गरजू महिलांना गृह उद्योग मिळवून देण्यासाठी नुकतंच हडपसर इथं एका शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये प्रमुख मार्गदर्शक म्हणून PT काळे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष संयुक्त मोर्चा आणि स्मिता गायकवाड, पुणे शहर उपाध्यक्ष OBC Bhajpa यांनी महिलांना गृह उद्योगाविषयी मार्गदर्शन केलं. केंद्रानं भारतीय गरजू महिलांना उद्योगासाठी धोरणात्मक निर्णय राबवण्याचं ठरवलं असून महिलांनी उत्पादित केलेल्या मालाची विक्री व्यवस्थापन करण्यासाठी पोर्टल तयार करायचं ठरवलं असून त्याचा उपयोग सामान्य महिला उद्योजकांपर्यंत पोहोचवण्याचं धोरण राबवणार असून हडपसर परिसरातील महिलांनी अन्न, वस्त्र आणि निवारा या उद्योगांमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन PT काळे यांनी केलंय. तर पुढे स्मिता गायकवाड यांनी सर्व उपस्थित महिलांना तुम्ही साथ द्या, तुमचा विकास घडवून आणल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं आश्वासन दिलं. याप्रसंगी कापड कारखानदार दत्तात्रय गायकवाड, बिनवडे सर, बाळासाहेब पानसरे उपस्थित होते. उपस्थित महिलांनी PT काळे यांनी मोलाचं मार्गदर्शन केल्याबद्दल स्वागत करून आभार मानले.
आता हे जे सगळे सामाजिक हे आहे विषय आहे, यांच्या फाउंडेशनचा, स्मिता त्यांच्या स्मित सेवा फाउंडेशनचा उद्देश काय आहे की समाजातील गरजू महिलांना उद्योगात आणणे. त्या उद्योगातून ह्या फायदा काही घेणार नाही आणि आम्ही सांगणार तुम्ही त्यातनं काही घेऊ नका. म्हणून हे सामाजिक विषयातला हा भाग असल्यामुळे आम्ही कुठलेही सल्ला फी किंवा माहिती देण्यासाठी चार्जेस कधीही आकारत नाही. फक्त हडपसरला नाही तर अख्ख्या देशामध्ये आकारत नाही. पण कंपनीत गेलो की मग पैसे आकारत, मग येणं जाणं सगळं कंपनी पैसे, राहणं खाणं पिणं भरून दिवसाला 10,000 रुपये एका व्यक्ती. 50-50 60-60 हजार कंपन्या आपण सांगितलेल्या नॉलेजवर, दिलेल्या माहितीवर करोडो रुपयाचे व्यवसाय केलेत आजपर्यंत. त्यांना काही अडचण येत नाही. पण तुमचा उद्योगच नाही, तुमची वर्गणी तुम्हाला काढायला सांगणं वगैरे गोळा करायला सांगणं, हे तुमच्याकडे उद्योग, तुम्ही उद्योजक व्हा, तुम्हाला पण सल्ला फी आकारली जाईल, त्यावेळेला तुम्हालाही काही वाटणार नाही. पण उद्योग सुरू करण्यासाठी यांची धडपड विचारात घेतली. साहेब आले, साहेबांनी मला बोलवलं की हे आपल्याला करणं गरजेचं आहे. आम्ही काही उद्योग सुरू केले होते, त्याच्यामध्ये काही समस्या आल्या होत्या. प्रत्येक समस्याला उत्तर आहे, असा कुठलाही प्रश्न नाही की त्या प्रश्नाला उत्तर नाही.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.